नमस्कार, MAJHEMARKET चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. यामध्ये आपण येणारा जो आठवडा आहे त्यामध्ये निफ्टी आणि बँक निफ्टीच्या महत्त्वाच्या लेवल्स काय असतील ते पाहूयात प्राईज ॲक्शनच्या आधारे. बाकीच्या गोष्टी थोड्या इग्नोर करणार आहोत. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, शुक्रवारी एफ आयचं बाईंग सुरू झालेलं आहे. आता हे जे बाईंग आहे म्हणजे पॉझिटिव्हमध्ये आहेत शुक्रवारी एफ आय, हे कंटिन्यू होतं आहे किंवा नाही यावरती बरंचसं काही अवलंबून असणार आहे. बरं, आता हा जो काही आठवडा असणार आहे यामध्ये वीस तारखेला मतदान आहे मुंबईमध्ये. वोटिंग असल्यामुळे काय आहे, त्या दिवशी आहे सुट्टी. उरले फक्त चार दिवस. या आठवड्यामध्ये चारच दिवस शिल्लक आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जवळजवळ पाच फेज याच्यामध्ये संपून जातील. एका दुसरी फेज मतदानाची राहणार आहे. बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होतील. एक जूनला ज्यावेळेस शेवटचं मतदान होईल, म्हणजे हा जो काही काळ असणार आहे पुढचा दहा पंधरा दिवसाचा, तो खूप वोलाटाईल असणार आहे. त्यामुळे याच्यामध्ये प्राईस ॲक्शनचं लॉजिक <clears throat> वरती काम करण्यापेक्षा महत्त्वाच्या लेवल जशा ब्रेक होतील किंवा डाऊनसाईडच्या असतील, अपसाईडच्या असतील, तर त्या पद्धतीने पोझिशन बनवा आणि एस एल स्ट्रिक्ट ज्याला आपण म्हणतो ना तो ठेवायचा आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही प्रॉफिट रन करा. मोठे मोठे प्रॉफिटसुद्धा या काळात होऊ शकतात. फक्त स्टॉप लॉस अगदी काटेकोरपणे पाळता आला पाहिजे. बाकी साऱ्या गोष्टी इग्नोर केल्या तरीही चालतील. मार्केट पहा, गेल्या काही दिवसापासून जर आपण पाहिलं म्हणजे जसं इलेक्शनची हवा सुरू झाली आहे ना तसं मार्केटमध्ये वोलॅटिलिटी नक्कीच आहे. पण काय होतं आहे, डाऊनसाईड अपसाईड पुन्हा तीच रेंज टेस्ट होती आहे, पुन्हा ती रेंज, पुन्हा ती, पुन्हा ती, आणि आता वरती चाललेलो आहोत. आता येणारा जो काळ आहे ना त्याच्यामध्ये <clears throat> logically जरी समजून घेण्याचा विचार केला तरी दोन गोष्टीच पॉसिबल आहेत मार्केटमध्ये. नेहमी दोन गोष्टी असतात, एक अपसाईड एक डाऊनसाईड. पण एक मोठा अपसाईड ट्रिगर होऊ शकतो किंवा जर काही खराब झालं, हे सगळं कधी होणार आहे तुम्हाला चार जून. खरं तर आपण चार जून पकडून चाललेलो आहोत, परंतु दोन जून म्हणजे एक जूनचा जसा वोटिंग संपेल आणि एक्झिट पोल यायला सुरू होतील तेव्हा ही खरी मुवमेंट आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक शार्प डाऊनसाईड ट्रिगर होऊ शकते किंवा शार्प अपसाईड ट्रिगर होऊ शकते. त्यामुळे सांगतोय स्ट्रिक्ट एस एल नाही. तुम्ही आत्ता कुठेही काम करा, एस एल स्ट्रिक्ट ठेवा. फक्त महत्त्वाच्या लेवल आत्ता मार्क करून ठेवायच्यात. म्हणजे या आठवड्यासाठी जर तुम्ही ऑप्शन चेनचा डेटा पाहिला तर दोन महत्त्वाच्या लेवल निघून येत आहेत आणि त्या लेवल खरंच थोड्या आश्चर्यकारक आहे. वरती लेवल आहे तेवीस पाचशे आणि डाऊनसाईडची जी लेवल आहे ती आहे एकवीस पाचशे आणि आत्ता आपण उभे आहोत बावीस पाचशेवरती. म्हणजे दोन्ही बाजूला हजार पॉईंट एवढा मोठी रेंज बनत आहे जर फक्त ऑप्शन चेनच्या डेटावरती जर आपण काम करायचं ठरवलं तर. आणि या आठवड्यामध्ये काय आहे, चारच दिवस आहेत. मग आता आपण कशा पद्धतीने प्ले करायचं हे या आठवड्यामध्ये ते पाहूयात. आता दोन महत्त्वाच्या ज्या लेवल आहेत आपल्याला मार्क करण्यासारख्या, पहिली लेवल आहे ती आहे बावीस सातशे सत्तर, जो की ए टी एच आहे, म्हणजे ऑल टाईम हायच्या आसपास आहे. म्हणजे ही जी लेवल आहे जर याच्यावरती वन डे क्लोज आपण होतोय किंवा अगदी एक तासभर जरी याच्यावरती सस्टेन करतो ना तर एक चांगली अपसाईड. आणि याच आठवड्यामध्ये मग आपल्याला तेवीस हजार ते तेवीस दोनशे या लेवल पाहायला मिळू शकतात. आणि फायनल लेवल ऑब्व्हियसली जी मगाशी सांगितली ती तेवीस पाचशेची असू शकते. फक्त या दोनशे म्हणजे अडीचशे पॉईंट इथून जिथे आपण आता उभे आहोत ते थोडे क्रुशियल असू शकतात. मग त्याच्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने प्लॅन करायचं आहे, या कॅन्डलचा जो काही हाय बनलेला आहे म्हणजे लास्ट जी रेड कॅन्डल आपल्याला दिसते ती त्या कॅन्डलचा हाय आपण एकदा चेक करूयात, तो किती आहे पाचशे अठ्ठ्याऐंशी. म्हणजे आत्ता इथे उभे आहोत ना, इथून फक्त अठ्ठ्याऐंशी पॉईंटवरती आपल्याला एक चांगली अपसाईडची मुवमेंट मिळू शकते. कारण का तुम्ही पाहू शकता याच्यावरती चांगली कोणतीही कॅन्डल क्लोज नाही आहे. म्हणजे राऊंड फिगर जर लक्षात घ्यायची असेल तर बावीस सहाशेच्या वरती तुम्ही डेफिनेटली पूर्ण बुलिश ट्रेड प्लॅन करू शकता. एक शंभर सव्वाशे पॉईंट मी निफ्टीमध्ये सांगतोय आणि वीकली बेसिसवरती, म्हणून तेवढा शंभर सव्वाशे पॉईंटचा जो काही एस एल आहे तो तुम्ही प्लेस करून इथे मग सातशे सत्तर हे पहिलं टार्गेट असेल, बावीस नऊशे पन्नास आणि मग तेवीस हजार पन्नास तेवीस हजार शंभरचं फायनल टार्गेटसाठी तुम्ही ट्रेड प्लॅन करू शकता. जर थोडं थोडं वन डे किंवा B T S T trade plan करत असाल तर बाकी ज्या लेवल सांगितलेल्या आहेत सातशे सत्तरच्या वरती आपण तेवीस हजार टा एम करतोय आणि तेवीस हजारवरती तेवीस दोनशे आणि फायनल तेवीस पाचशे. याच्यामध्ये मी जास्त लॉजिक की चार्ट कशा पद्धतीने गेला आहे, कशा पद्धतीने फॉर्मेशन हे मुद्दामून डिस्कस करत नाही आहेत. फक्त लेवल मार्क करून ठेवा, त्या लेवलच्या वरती आपण पुढच्या टार्गेटसाठी एम करणार आहोत आणि फक्त स्टॉप लॉस ट्रेल करत राहणं गरजेचं आहे. आता सध्याला जर ऑप्शनचे डेटा इतर काही गोष्टी पाहिल्या, फक्त एकच गोष्ट निगेटिव्ह चालली आहे ती म्हणजे थोडं जो डेटा आहे तो वाढताना पाहायला मिळतो किंवा क्रूड पुन्हा वाढायला सुरुवात झाली बाकी, आणि तेही निग्लिजिबल आहे. म्हणजे सध्याला मार्केटमध्ये सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह आहेत. फक्त एक कशाकडे आपल्याला लक्ष ठेवायला लागणार आहे तर एफ आयज जे आहेत ना त्यांनी जे शुक्रवारी मी स्पेशल सेशन सोडून देतोय, शुक्रवारी जे काही बाईंग केलेलं आहे ना ते कंटिन्यू करतायत का हे पाहणं महत्त्वाचं. म्हणजे जे एफ आय बावीस हजाराच्या आसपास मार्केट ज्यावेळेस आलं ना त्यावेळेस सेलिंग करत होते, ते बावीस पाचशेला बाईंग करतायत, म्हणजे याचा अर्थ ते कुठेतरी मार्केटवरती बुलिश होत आहेत का. पण त्यासाठी एका दिवसाने आपण कन्क्लुजनवरती येऊ शकत नाही, अजून एक दिवस देणं खूप गरजेचं आहे. जर पुन्हा बाईंग आलं आपल्याला मंगळवारी पाहायला मिळालं तर मग आपण अपसाईड डेफिनेटली प्लॅन करू शकतो. आता डाऊन साईड कुठे आहे तर पहिली डाऊन साईड ट्रिगर होण्याची जी लेवल आहे ती आहे बावीस दोनशे वीस किंवा बावीस दोनशे साठ. बावीस दोनशे साठ जसं आपण याच्या खाली निघणार आहोत ना तर निगेटिव्ह किंवा सेलिंग साईड ट्रिगर होऊ शकते. पण सेलिंग साईडला सध्याला खूप मोठी जागा नाही आहे, खूप मोठी जागा नाही आहे, कारण का ज्या पद्धतीने ही कॅन्डल बनली होती आणि या कॅन्डलची रिकव्हरी आहे ना तर खाली बाईंग येतं हे नक्की आहे, म्हणून आपल्याला मोठी जी लेवल आहे त्या पाहायला मिळणार नाही. याच्या खाली जर आपण निघतोय तर बावीस दीडशे बावीस हजार ही सायकोलॉजिकल लेवल आणि फायनली फायनली आपण एकवीस आठशे या लेवलपर्यंतच जाऊ शकतो. एकवीस आठशे आठशे ऐंशी जे काही झोन आहे साठ सत्तर ऐंशी पॉईंटचा तोच आपल्यासाठी फायनल असणार आहे. त्याच्यापेक्षा खाली या वीकमध्ये तरी आपण पाहत नाही. जरी ऑप्शन चेनचा डेटा एकवीस पाचशे दाखवत असला तरीही ते चित्र सोम मंगळवारी किंवा बुधवारी आपल्याला बदलताना पाहायला मिळणार आहे. आणि याच्यामध्ये वीस तारखेचं जे वोटिंग पर्सेंटेज आहे ना ते सुद्धा वीस मे याचं वोटिंग पर्सेंटेजसुद्धा खूप इम्पॅक्ट करून जाऊ शकतो. जर वोटिंग पर्सेंटेज वाढलं तर नक्कीच आपल्याला तेवीस हजार या वीकमध्ये पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये पाहायला मिळू शकतं. पण सध्याला one day at a time या पद्धतीनेच तुम्हाला ट्रेड प्लॅन करावे लागणार आहेत. एकदा वन डेली कॅन्डलवरती पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की नक्की काय होते मार्केटमध्ये.
जरी मार्केट वरती आलेलं असलं ना या आठवड्यामध्ये तरी एक गोष्ट लक्षात घ्या, जो काही फॉल झाला ना, ज्याला आपण फ्री फॉल म्हणतो त्या पद्धतीने फक्त एक ग्रीन कॅन्डल, परंतु रेड कॅन्डल या सगळ्या स्ट्रॉंग रेड कॅन्डल होत्या. परंतु ही जी काही रिकव्हरी आहे म्हणजे एक दोन तीन चार पाच कॅन्डलमध्ये जेवढा फॉल झाला आहे त्याच्यानंतर एक दोन तीन चार पाच सहा सात सात कॅन्डल बनलेत रिकव्हरीच्या, तरीही आपण जवळजवळ फिफ्टी पर्सेंट मार्क किंवा त्याच्या थोडं वरती पोहोचलो, म्हणजे sixty to seventy percent रिकव्हरीच possible झालेली आहे. म्हणजे याचा अर्थ काय, मार्केटला पुल अप केलं जात आहे. फक्त मार्केटमध्ये जी स्ट्रॉंग अपसाईड आहे ती अजून पाहायला मिळाली नाही. कोणतीही कॅन्डल स्ट्रॉंग नाही, म्हणजे या कॅन्डलची वीक पहा किंवा या गुरुवारी जी कॅन्डल बनली तिची वीक पहा किंवा शुक्रवारची कॅन्डलसुद्धा एवढी दिसायला जरी ग्रीन कॅन्डल असली तरी ही तेवढी स्ट्रॉंग नाही आहे. म्हणून थोडं सावध ट्रेडिंग आपल्याला करावं लागणार आहे. आणि इथे मार्क करून ठेवा, ही जी लेवल आहे बावीस दोनशे पन्नास दोनशे साठ, हा जो काही झोन एक्सप्लेन केला ना हे महत्त्वाचं आहे. म्हणजे मार्केट काय होऊ शकतं, पुन्हा इथे येऊन या पद्धतीने जाऊ शकतं किंवा कंटिन्युअस अपसाईड प्लॅन करू शकतं. जर इथे येऊन मार्केट थोडा वेळ सस्टेन करून ब्रेक आलं तर मग पुन्हा या लेवल टेस्ट करायला येऊ शकतं. शक्यता सगळ्या घेऊन चालायच्या आहेत, फक्त लेवल महत्त्वाची लेवल ब्रेक झाली स्टॉप लॉस प्लेस करा आणि आपला जो काही ट्रेड असेल तो आपल्याला प्लॅन करायचा आहे. आता राहिलं बँक निफ्टी. बँक निफ्टीमध्ये काय होण्याची शक्यता आहे? बँक निफ्टी थोडी बुलिश दिसत आहे, निफ्टीपेक्षाही बँक निफ्टी आपल्याला बुलिश आहे आणि त्या पद्धतीने आपण ट्रेड प्लॅन करू शकतो. इथेही एक स्ट्रॉंग सेलिंग आलेलं होतं ज्यावेळेस सेलिंग आलेलं आहे, परंतु आता काय झालं आहे, इथे खूप वेळ बँक निफ्टीने सस्टेन केलं आहे आणि हा जो काही झोन आहे ना तो खूप काळ बनलेला आहे. जर आता याच्या वरती निघालं ना तर ॲटलिस्ट ही लेवल टेस्ट करायला जाऊ शकतं आणि ही लेवल आहे पन्नास हजाराची. म्हणजे बँक निफ्टी सगळ्यात महत्त्वाची जी लेवल आपण घेऊन चालणार आहोत, आपण <clears throat> आत्ता अठ्ठेचाळीस दोनशे आहोत तरीही तीच लेवल आहे अठ्ठेचाळीस तीनशे पन्नास अठ्ठेचाळीस चारशे, ही जी इथून फक्त दीडशे ते दोनशे पॉईंट वरती आहे. जसं याच्या वरती निघतो ना आपल्यासाठी पहिले पहिलं टार्गेट होत होतं एकोणपन्नास हजार शंभर, दुसरं एकोणपन्नास सातशे आणि फायनल टार्गेट हे पन्नास हजार शंभर पन्नास हजार दीडशेपर्यंत जाते. परंतु आपण राऊंड फिगर पन्नास हजारच घेऊन चालणार आहोत या आठवड्यासाठी. आता डाऊनसाईड इथे सुद्धा खूप मोठी नाही आहे. आता दोन्ही बाजूला सेम सिच्युएशन होऊ शकते. जर निफ्टी वरती निघते तर निफ्टी कदाचित ओलटाईल राहू शकते आणि बँक निफ्टीमध्ये या पद्धतीची मुवमेंट येऊ शकते. म्हणजे एक स्ट्रेट मूव बँक निफ्टीमध्ये पाहायला शो मिळू शकतो आणि निफ्टी ओलटाईल राहू शकते. खाली जाताना काय होईल, बँक निफ्टी निफ्टी स्ट्रेट जाऊ शकते पण बँक निफ्टी स्लोली स्लोली खाली जाईल किंवा ओलटाईल सेशन आपल्याला पाहायला मिळू शकतात. आता डाऊनसाईड कुठे ट्रिगर होणार आहे, खरं तर सत्तेचाळीस चारशे जोपर्यंत ब्रेक होत नाही ना तोपर्यंत बँक निफ्टीमध्ये डाऊनसाईड नाही आहे. तरीही या आठवड्यासाठी ट्रेड प्लॅन करताना तुम्ही काय करू शकता, जोपर्यंत सत्तेचाळीस आठशे, लक्षात घ्या ही लेवल मार्क करून ठेवा, सत्तेचाळीस आठशे कदाचित इथे येऊन मार्केट या पद्धतीने जाऊ शकतं. म्हणून सत्तेचाळीस आठशेच्या वरती जोपर्यंत आहे तोपर्यंत शॉर्ट पोझिशन बनवण्याचा विचार करायचा नाही आहे या आठवड्यामध्ये. सत्तेचाळीस आठशे ब्रेक झाल्याच्यानंतर जी महत्त्वाची लेवल होती चारशे पॉईंट आहेत बँक निफ्टीसाठी, चारशे पॉईंट खूप मोठी गोष्ट नाही आहे, तरीही सत्तेचाळीस चारशे आणि मग ते ब्रेक झालं तर शेहेचाळीस आठशे आणि शेहेचाळीस दोनशेपर्यंतचा प्रवास आपण पाहू शकतो वर्स्ट केसमध्ये. लक्षात घ्या, वर्स्ट केसमध्ये सांगतो मी, काही खराब आलं तर आणि तरच या लेवल ब्रेक होतील, अदरवाईज आपण अपसाईडच प्लॅन करणार आहोत. म्हणजे ज्यांना अपसाईड प्लॅन करायचे ते निफ्टीपेक्षा बँक निफ्टीला प्रेफरन्स देऊ शकतात. कधी? ज जेव्हा आपल्याला अठ्ठेचाळीस तीनशे पन्नास चारशे ब्रेक होईल आणि ॲट the same time तिकडे निफ्टीमध्ये बावीस ॲटलिस्ट बावीस सहाशेच्या वरती निघताना पाहायला मिळायला पाहिजे. खरं तर बावीस सातशे सत्तर आहे, परंतु ॲटलिस्ट बावीस सहाशे जर निघते तर आपण अपसाईड पाहणार आहोत. आणि याच्याबरोबरच इलेक्शनवरती थोडं लक्ष ठेवा. उद्या किंवा परवा इलेक्शनमध्ये काय होऊ शकतं आणि काय झाल्याच्या नंतर काय सिच्युएशन असेल यावरती एक व्हिडिओ आपला नक्की येईल. खरं तर मला व्हिडिओ बनवणं थोडं अवघड जाते, रेग्युलर इंटरवलने येत नाही आहेत, परंतु मी प्रयत्न करेन ॲटलिस्ट इलेक्शनचा जो आहे की बी जे पीच्या, मी एक पोल घेतला होता आपल्या चॅनलला, छोटासा चॅनल आहे परंतु तरी त्यामध्ये जवळजवळ सेवन्टी पर्सेंट लोकांचं म्हणणं आहे की बी जे पीच पुन्हा येऊ शकतं. जर बी जे पी पुन्हा आलं तर त्यामध्येही खूप साऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे चारशे प्लस, तीनशे सत्तर प्लस किंवा मेजॉरिटीच्या जवळ म्हणजे दोनशे बहात्तरच्या आसपास. तर या तिन्ही सिनेरिओमध्ये काय होऊ शकतं आणि जर बी जे पीची गव्हर्नमेंट नाही आहे तर त्या सिच्युएशनमध्ये काय होऊ शकतं, नक्की येत्या दोन तीन दिवसामध्ये त्यावरती एक एक्सप्लेन करणारा व्हिडिओ किंवा ऑनलाईन मीटिंग आपण नक्की घेऊया. आणि जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि कीप ट्रेडिंग.